नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बोरगावमध्ये कळवणमध्ये येते नाशिक जिल्ह्यात. मोठ्या प्रमाणात इथं स्ट्रॉबेरी लागली जाते आणि थंड हवामान असल्यामुळं इथली क्वालिटी बघा किती छान आहे. आणि त्याचबरोबर याच्यात माऊली ऑर्गॅनिक चे आमच्या टीमचे रोशन सर या एरियात काम करतात आणि मोठ्या प्रमाणात त्यांनी शेतकरी जुडलेले. हे गाव कोणतं आहे दादा?
घोडांबे.
तुमचं नाव काय?
राहुल रामदास भोये.
अं, भोये सर पण अं, त्यांच्याबरोबर काम करताय आणि या एरियात प्रचंड अशी स्ट्रॉबेरी. तुमची किती प्लॉट आहे स्ट्रॉबेरीचे?
तीन प्लॉट आहेत.
इथे यांचे तीन प्लॉट आहे. आणि किती वर्षापासून काम करताय रोशन भाऊ बरोबर? तीन.
तीन वर्ष झाले.
तीन वर्षापासून काम चालू आहे त्यांचं वालं. आणि आता बघू शकता की इथं मर पण कमी आहे आणि स्ट्रॉबेरीचा प्लॉट बघा किती उत्कृष्ट आहे. थंडी आता सुरू झालेली जस्ट. या टेम्परेचरला सुद्धा इतका सुंदर प्लॉट आहे, तर इथून पुढे जे उत्पन्न निघणार आहे ते फार प्रचंड निघणार आहे. तर शेतकरी मित्रांना जर असं उत्पन्न घ्यायचं असेल तर रोशन सरांशी माऊली ऑर्गॅनिकच्या टीम बरोबर कॉन्टॅक्ट करून तुम्ही असं उत्पन्न घ्या. धन्यवाद.